कोपरगाव तालुक्यात मृत्यूचे तांडव घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात अखेर वन विभागाला अखेर यश आले आहे एका बळी घेणाऱ्या त्या नरभक्षक बिबट्याला अधिकाऱ्यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कोपरगाव नजिक धारंगाव शिवारात गोळ्या घालून ठार मारल्याची माहिती समोर आली आहे या नरभक्षक बिबट्याने आतापर्यंत नंदिनी प्रेमदास चव्हाण या चिमुरडीसह शांताबाई निकोले या वृद्ध महिलेला ठार केले होते यासह अनेक नागरिकांना त्याने गंभीर जखमी केले होते सदर नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात यावे यासाठी नागरिकांनी दोनदा रास्ता रोको देखील केला होता गेल्या सहा ते सात दिवसांपासून या नरभक्षक बिबट्याचा शोध वन विभाग युद्धपातळीवर घेत होते अखेर वन विभागाच्या पुण्यामधील दोन शूटर कडून शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कोपरगाव नजिक धारंगाव शिवारात या बिबट्याला ठार मारण्याची माहिती प्राप्त झाली आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा